विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीसाठी सामान्य विज्ञान या विषयातील पाठ क्रमांक दोन वनस्पती रचना व कार्ये या पाठाचा स्वाध्याय पाहत आहोत. प्रश्न पहिला, वनस्पतींची तीन उदाहरणे द्या. अ. काटेरी आवरणाची फळे असणाऱ्या फणस, धोतरा, एरंड. आ. खोडावर काटे असणाऱ्या निवडुंग, करवंद, काटेसावर. ई. लाल फुले असणाऱ्या जास्वंद, पळस, गुलाब. ई. पिवळी फुले असणाऱ्या सोनमोहर, बहावा, भेंड. उ. रात्री पाने मिटणाऱ्या आवळा, गुलमोहर, पर्जन्यवृक्ष. उ. एकच बी असणारी फळे असणाऱ्या काजू, बोर, आंबा. ए. फळात अनेक बिया असणाऱ्या कलिंगड, पपई, पेरू. प्रश्न दुसरा, कोणत्याही एका फुलाचे निरीक्षण करा. त्याचे विविध भाग अभ्यासा व त्याचे वर्णन तुमच्या शब्दात लिहून आकृती काढा. आपण जास्वंद या फुलाचे निरीक्षण करत आहोत. त्याच्या विविध भागांची माहिती पुढीलप्रमाणे. जास्वंदाच्या फुलाला देठ असून फुलाचे चार भाग स्पष्ट दिसत आहेत. पहिला भाग निदलपुंज, हा भाग हिरवा असून त्यात पाच दले आहेत. दुसरा भाग दलपुंज. दलपुंज पाच मोठ्या पाकळ्यांनी बनलेला असून त्या गडद लाल रंगाच्या आहेत. तिसरा भाग पुमंग. पुमंग हा फुलाचा पुल्लिंगी भाग आहे. हा भाग नळीसारखा असून त्याच्या टोकावर परागकोश आहेत. अनेक रुंद असून त्यांच्या टोकांशी परागकण दिसत आहेत.
चौथा भाग जायांग. जायांग हा फुलाचा स्त्रीलिंगी भाग आहे. फुलाच्या देठाजवळ अंडाशय दिसतो. ब्लेडने छेदून पाहिल्यास त्यात बीजअंडे दिसतात. अंडाशयापासून जी नलिका निघाली तिच्या टोकाशी पाच कुक्षीवृंत आहेत. त्यांच्या टोकाशी जायांग पाच स्त्रीकेसरांचा बनलेला आहे. प्रश्न तिसरा, काय सारखे काय वेगळे? अ. ज्वारी आणि मूग. सारखे. दोन्हीही अन्नपदार्थ आहेत. वेगळे. ज्वारी एकदलीय वनस्पती आहे तर मूग द्विदलीय वनस्पती आहे. दोन. ज्वारी पिष्टमय पदार्थ आहे तर मूग प्रथिनयुक्त पदार्थ आहे. तीन. ज्वारीचे कणीस असते तर मुगाची शेंग असते. आ. कांदा आणि कोथिंबीर. सारखे. कांदा आणि कोथिंबीर दोन्हीही पूरक पदार्थ म्हणून आहारात वापरले जातात. वेगळे. कांदा ही एकदलीय वनस्पती आहे तर कोथिंबीर ही द्विदलीय वनस्पती आहे. दोन. कांद्याचे बी असते किंवा तो कंदापासून रुजतो तर कोथिंबीर ही धन्यापासून रुजते. तीन. कांदा हा रूपांतरित पान असतो तर कोथिंबीरी कोथिंबीर ही पाने असतात. केळीचे पान व आंब्याचे पान. सारखे. केळी व आंबा दोन्हींची पाने धार्मिक कार्यात वापरली जातात. वेगळे. केळी ही एकदलीय वनस्पती आहे तर आंबा ही द्विदल वनस्पती आहे. दोन. केळीच्या पानाला समांतर शिराविन्यास असतो तर आंब्याच्या पानाला जाळीदार शिराविन्यास असतो. ई. नारळाचे झाड व ज्वारीचे ताट. सारखे. नारळाचे झाड व ज्वारीचे ताट दोन्हीही एकदलीय वनस्पती आहेत. वेगळे. नारळाचे झाड खूप उंच आणि मजबूत असते तर ज्वारीचे ताट नाजूक व सहज उपटून काढण्याजोगे असते.
दोन. नारळाचे झाड हे बहुवार्षिक असते, तर ज्वारीचे ताट हे कणीस येऊन गेल्यानंतर मरते. तीन. नारळाच्या झाडाची मुळे तंतुमय आगंतुक प्रकारची असतात, तर ज्वारीच्या ताटाची मुळे आधारक आगंतुक प्रकारची असतात. प्रश्न चौथा, खालील चित्रांविषयीचे स्पष्टीकरण तुमच्या शब्दात लिहा. अ हे चित्र एकदल बीचे आहे. हा मक्याचा दाणा आहे. आ हे चित्र द्विदल बीचे आहे. ही वालाच्या शेंगातील बी आहे. अ चित्रातील बीमध्ये आदिमूळ आणि अंकुर हे पिष्टमय पदार्थाच्या बाजूला आवरणात दिसत आहेत. चार. आ चित्रातील बीमध्ये आदिमूळ आणि अंकुर हे दलाच्या वरच्या बाजूला दिसत आहेत. प्रश्न पाचवा, वनस्पतींच्या अवयवांची कार्ये स्पष्ट करा. अ. मुळांची कार्ये. एक. वनस्पतीला मातीत घट्ट रोवून आधार देणे. दोन. मातीतील पाणी व क्षार यांचे शोषण करणे. तीन. काही मुळे रूपांतरित होतात. त्यांच्याकडून श्वसन, प्रजनन, अन्नसंचय, आधार देणे इत्यादी कार्ये केली जातात. आ. खोडाची कार्ये. एक. पर्णसंधार धरून ठेवणे. दोन. मुळांनी शोषलेले पाणी आणि पानात तयार झालेले अन्न वनस्पतींच्या इतर भागांना पोहोचवणे. तीन. रूपांतरित खोडे अन्नसंचय, प्रजनन, आधार देणे इत्यादी कार्ये करतात. चार. निवडुंगाचे खोड प्रकाशसंश्लेषणाचे कार्य करते. ई. पानांची कार्ये. एक. प्रकाशसंश्लेषण करून अन्न निर्मिती करणे. दोन. बाष्पोत्सर्जन करणे. तीन. काही रूपांतरित पाने प्रजनन, अन्नसंचय, आधार देणे इत्यादी कार्ये करतात. ई. फुलांची कार्ये.
प्रजनन किंवा पुनरुत्पादन करणे. उ. फळांची कार्ये अन्नसंचय करणे व बीजाचे रक्षण करणे. प्रश्न सहावा. खाली पानांचे काही गुणधर्म दिलेले आहेत. प्रत्येक गुणधर्माचे एक पान शोधून वनस्पतींचे वर्णन लिहा. गुळगुळीत पृष्ठभाग, खडबडीत पृष्ठभाग, मांसल पर्णपत्र, पर्णपत्रावर काटे. एक. गुळगुळीत पृष्ठभाग. केळ. केळीच्या झाडाला गुळगुळीत पाने असतात. या पानांचे तळ रुंद होऊन एकमेकांभोवती घट्टपणे गुंडाळले जातात. यालाच केळीचे खांब असे म्हणतात. केळीची पाने मऊ, गुळगुळीत आणि मोठी असतात. त्यांचा उपयोग जेवणासाठी, धार्मिक कार्यात केला जातो. केळीचे खोड हे जगातील सर्वात मोठे मांसल खोड असलेले सपुष्प वनस्पती आहे. केळीचे झाड कंदापासून निर्माण होते. याचे खोड छद्मखोड असते. केळीच्या झाडाला फूल येते, त्याला केळफूल म्हणतात. केळफुलापासून केळ्याचे घड मिळतात. एका घरात साधारणपणे वीस केळी असतात. दोन. खडबडीत पृष्ठभाग. पारिजातक. पारिजातकाचे पान खडबडीत असते. पारिजातक हे छोटे झुडूप आहे. दहा मीटरपर्यंत वाढणाऱ्या या झाडाला लाल चुटूक देठाची पांढरी शुभ्र फुले येतात. सकाळी पारिजातकाच्या झाडाखाली अशा फुलांचा सडा पडलेला दिसतो. याची पाने खडबडीत व खरखरीत असतात. परंतु यात खूप औषधी गुणधर्म आहेत. आयुर्वेदिक आणि होमिओपॅथिक औषधात प्राजक्ताच्या पानांचा वापर केला जातो. प्राजक्ताची पाने दिसायला सुंदर असतात, परंतु सूर्य उगवल्यावर लवकरच सुकून जातात. तीन. मांसल पर्णपत्र. जलपर्णी. जलपर्णीची पाने मांसल असतात. जलपर्णी ही पाण्यात वाढणारी आणि पाण्यावर तरंगणारी वनस्पती आहे. त्याचे खोड फुगीर आणि हिरवे असते. या वनस्पतीला वर्षभर निळ्या रंगाची फुले येतात. एका वर्षात एक वनस्पती तीन हजाराहून अधिक बियांची निर्मिती करू शकते. तिचा प्रसार झपाट्याने होतो आणि तिचे नियंत्रण करावे लागते. जलपर्णीच्या अनियंत्रित वाढीमुळे माशांना पुरेसा ऑक्सिजन मिळत नाही. त्यामुळे त्यांच्या वाढीवर, जलपरिसंस्थेवर आणि ज जैवविविधतेवर विपरीत परिणाम होतो.
चार. पर्णपत्रावर काटे. केवडा. केवड्याच्या पर्णपत्रावर काटे असतात. केवड्याची वनस्पती साधारणपणे एक मीटर उंचीचे छोटे झुडूप असते. याचे खोड मजबूत आणि मध्यम आकाराचे असते. झाडाच्या वरच्या टोकाला पानाचा मुकुट दिसतो. स्त्रीपुष्प आणि नरपुष्प वेगवेगळ्या झाडावर येतात. तुम्ही अभ्यास अभ्यासलेल्या वनस्पतींच्या विविध भागांची नावे खालील चौकटीत शोधा. अंकुर, कुक्षी, सोटमूळ, मूलरोम, मुकुल, फूल, मूळ, बीजांड, दलपुंज, कांडे, एकदल, खोड, पर्णाग्र, देठ, अंडाशय, जायांग, पुमंग, पर्णतल, पाकळी. हे पण महत्त्वाचे आहे. पृष्ठ क्रमांक दहा. परिसरातील विविध वनस्पती आपणास कशामुळे सहज ओळखता येतात? परिसरातील विविध वनस्पती त्यांच्यातील विविधतेमुळे सहज ओळखता येतात. काही वनस्पती जमिनीवर वाढतात तर काही पाण्यात, काही दलदलीत वाढतात तर काही वाळवंटात. वनस्पतींमध्ये असलेल्या मूळ, खोड, पान, फूल यांच्या विविधतेमुळे परिसरातील वनस्पती सहज ओळखता येतात. वनस्पतींचे विविध अवयव कोणते? मूळ, खोड, पान, फूल, फळ हे वनस्पतींचे विविध अवयव आहेत. पृष्ठ क्रमांक अकरा. चिंच, आंबा या वनस्पतींची मुळे तंतुमय असती तर काय झाले असते? चिंच, आंबा हे मोठे वृक्ष आहेत. त्यांना आधार देणारी मुळेसुद्धा तितकीच भक्कम पाहिजेत. जर या वृक्षांची मुळे तंतुमय असती तर ते उन्मळून पडले असते.
मुल मुळांच्या टोकाला इजा झाली तर काय होईल? मुळाच्या टोकाला इजा झाली तर झाडाची वाढ खुंटेल. सुरुवातीच्या काळात झाड तग धरेल, परंतु इजा झालेल्या मुळातून पाणी आणि अन्न यांचे आवश्यक तितके शोषण न झाल्याने झाड कमकुवत होईल. आधारही व्यवस्थित न मिळाल्याने थोड्या दिवसात झाड मरेल. मेथी, पालक, कांदा या वनस्पतींची मुळे कोणत्या प्रकारची आहेत? मेथीला सोटमूळ असते, परंतु ते खोलवर जात नाही. पालकाचेही सोटमूळ असते, परंतु पालकाच्या मुळांना खूप उपशाखा फुटतात. त्या मुळांच्या काही शाखा आडव्याही पसरतात. कांद्याला तंतुमय मुळे असतात. त्यांच्या रूपांतरित चकतीवजा खोडातून ती फुटतात. मुळा, गाजर, बीट यांचे जमिनीखालील भाग मांसल आणि फुगीर का असतात? हे वनस्पतींचे कोणते अवयव आहेत? मुळा, गाजर, बीट यांचे जमिनीखालील भाग अन्न साठवतात म्हणून ते जाड, मांसल आणि फुगीर असतात. मुळा, गाजर, बीट ही रूपांतरित मुळे आहेत. पृष्ठ क्रमांक चौदा. फुलांवर भिरभिरणाऱ्या फुलपाखरांचा वनस्पतींना कोणता उपयोग होतो? फुलावर भिरभिरणारी फुलपाखरे परागीभवन घडवून आणतात. एका फुलापासून दुसऱ्या फुलापर्यंत परागकण वाहून नेण्याचे काम त्यांच्या साहाय्याने होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.